नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशीच्या प्लॉटवरती आलोय आणि नेहमीसारखं आपलं ठरलेलं आहे की प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडे जायचं आणि काय रिझल्ट आलाय प्रत्यक्ष शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. तर अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं पूर्ण नाव आणि गाव सांगा.
मी राजेंद्र चक्रधर उगले, कोगरगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
ओके, आता आपली ही जी कपाशी आहे हिची लागवडीची तारीख किती आहे?
सोळा जून.
सोळा जून दोन हजार चोवीस आणि आज आपण सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये आहोत. म्हणजे हा कालावधी जर बघितला तर तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. आणि या प्लॉटवरती आपण इंडिया ग्रोचे प्रॉडक्ट वापरले, बरोबर? तर काय रिझल्ट आलाय, तुम्हाला काय जाणवते?
तर चांगल्यापैकी रिझल्ट आला आहे.
हां.
कपाशी आता डोक्याला लागते.
हां, कपाशी आज जर बघितलं तर डोक्याला लागतीये.
हां, हो.
आणि किती फवारण्या झाल्या आपल्या सगळ्या?
दोन फवारणी.
दोन फवारण्या झाल्या. सुरुवातीला आपण भुवास्त्र वापरलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मार्केटचे खत, रासायनिक खतांचा प्रादुर्भाव कि- प- प्रमाण किती केलंय?
अं, एकदम कमी केलं, एकच गुणी टाकलं.
एकच गोणी रासायनिक खतं वापरलेलं आहे. आणि कसा रिझल्ट आलाय प्रत्यक्ष तुम्ही झाडाची हाईट आणि फक्त हाईटच नाही तर त्याला तुम्ही आतमध्ये पण बघू शकता, प्रत्येक फांदीला बोंड आणि विशेष म्हणजे पेऱ्यांचं अंतर, खूप खूप सारे फुटवे, एवढी सारी हाईट, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या प्लॉटवरती बघायला मिळतात. तर तुम्ही आपले इंडिया ग्रोचे प्रॉडक्ट वापरून खुश आहात का?
हो.
ओके, धन्यवाद. आणि असाच प्लॉट जो जिथं आपले इंडिया ग्रोचे प्रॉडक्ट वापरलेले नाहीत, तर असा एखादा प्लॉट आहे का आपल्या आजूबाजूला?
हो, आहे ना.
आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, आपण तिकडेही जाऊन अ, जिथं आपले इंडिया ग्रोचे प्रॉडक्ट वापरलेले नाहीत तर त्या प्लॉटवरती कसा रिझल्ट आला आपण प्रत्यक्ष तो पण पाहू. तर शेतकरी मित्रांनो, आपण आता त्या प्लॉटवरती आलोय जिथं इंडिया ग्रोचे प्रॉडक्ट वापरलेले नाहीयेत. मगाशी तुम्ही जर बघितलं तर हाईट जी आहे तर त्या प्लॉटची हाईट डोक्याच्या वरती होती आणि आता जर याची हाईट तुम्ही चेक करताय तर जवळपास कमरेला आणि त्याच्यापेक्षा थोडीशी जर जास्त इथे या ठिकाणी बघायला भेटते बघा. एवढा सारा डिफरन्स या प्लॉटमध्ये आणि त्या प्लॉटमध्ये आहे. सर, हा प्लॉट तुमच्या सोबतचा आहे का कधीच?
आठ दिवसापूर्वीच आहे.
म्हणजे तुमच्या प्लॉटच्या अगोदर आठ दिवस याची लागवड झाली आणि तरी सुद्धा त्याला रिकव्हर करून आपला इंडिया ग्रोचा जो प्लॉट आहे तो एक नंबर आज रिझल्ट आपल्याला बघायला मिळतोय.
हो.
तुम्ही याही झाडामध्ये फुटव्यांची संख्या वगैरे जवळून पाहू शकता. तर इथे दाखवा याचं अंतर आणि फुटवे ह्यांच्यामध्ये सुद्धा खूप सारा डिफरन्स दिसतोय. तर असे आपले इंडिया ग्रोचे प्रॉडक्ट आहेत जिथं आपण वापरले तो प्लॉट आपण ऑलरेडी पाहिला आहे आणि जिथं नाही वापरले तो सुद्धा प्लॉट तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. So thank you very much. धन्यवाद.